विनंती करतो डॉक्टर पांडुरंग मिसाळ साहेब यांना की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबेसाहेब यांच्या 13व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आपल्या संस्थेचे खजिनदार माननीय श्री मयूरजी ढमाले सर, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे प्रशासकीय सल्लागार माननीय राजीवजी पाटील सर, त्याचबरोबर आपल्या शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हंसराज थोरात सर, त्याचबरोबर ज्ञानविलास कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर प्रमोद इंगळे सर, त्याचबरोबर आदित्य स्कूलच्या प्राचार्या सौ शीतल पाटील मॅडम, त्याचबरोबर सर्व सहकारी प्राध्यापक वर्ग, सर्व विभागाचे प्रमुख, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वच आपण साहेबावर मनापासून प्रेम करणारे, जे आपला सर्वांना पितृतुल्य आहेत असे आज त्यांच्या पुण्यतिथी या सोहळ्यानिमित्त सुरुवातीला मी थोडंसं सांगू इच्छितो की श्राद्ध हे जीवाचं केलं जातं, कारण ज्याचं जीवन घरापुरतं संकुचित मर्यादित त्याला जीव असं म्हटलं जातं आणि म्हणून त्याचं केलं तर श्राद्ध केलं जातं. तेही मुलांनी कदाचित ती तिथी लक्षात ठेवली तर. देवाची जयंती केली जाते, कारण तो युगाची स्थापना करतो, धर्माची स्थापना करतो. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं म्हटलं. युगाची स्थापना करतो तर संत महापुरुषांची पुण्यतिथी केली जाते. याचं कारण असं आहे की त्यांनी आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय केला जातो आणि ज्या तिथीला ते देह सोडतात त्या तिथीला मग पुण्यतिथी असं म्हटलं जातं. कारण पुण्यवंत व्हावी घ्याता सज्जनांची नावे असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात आपल्याला ते पुण्य प्राप्त होण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण महापुरुषांची या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करत असतो. आणि म्हणून आज या 13व्या पुण्यतिथीनिमित्त ज्यांनी पितृतुल्य होऊन सर्वांना आपल्याला हा शिक्षणाचा वटवृक्ष <clears throat> जसं म्हटलं जातं, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले विचिताची बहारू कळियासी आला. याप्रमाणे आज या छोट्याशा रोपट्याचं हा विशाल असा वटवृक्ष निर्माण झालेला आहे आणि त्या छाया छात्राखाली आपण हजारो विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक आज आपण या सावलीला, या विश्रांतीत आपण विश्रांती घेत आहोत. आल्हाददायकपणा याच्यातून आपल्याला मिळत आहे.
ज्या शिक्षणाच्या वाट्यावरून त्यांनी प्रवास केला, education means to draw out, म्हणजे व्यक्तींच्या ठिकाणी असणाऱ्या सुप्त कलागुणांचा विकास म्हणजेच शिक्षण होय. शिक्षण म्हणजे काय, तर स्वतःची क्षमता ओळखणे. शिक्षण म्हणजे स्वतः, शिक्षण म्हणजे समाजासाठी जीव तुटणं, शिक्षण म्हणजे आपण कष्ट करू शकणं, शिक्षण म्हणजे एक चांगला माणूस बनणं, शिक्षण म्हणजे सुसंस्कार असा माणूस बनणं, शिक्षण म्हणजे स्वतःमध्ये असणारा संकुचितपणा नष्ट होणं, शिक्षण म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्त होणं, आपण ज्ञान आत्मसात करणं, शिक्षण म्हणजे व्यक्तीचा सर्वांगीण विकास. आणि अशा शिक्षणाच्या वाटेवरही ओलेसे रोप लावलेलं आज त्याचा विशाल वटवृक्ष झालेला आहे. साहेबांचा जन्म 2 सप्टेंबर 1947 साली राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी झाला. त्यांचे शिक्षण इंटर STCCPD Mumbai या ठिकाणी झाले. 1964 साली त्यांनी जुनी SSCची परीक्षा पास केली आणि त्याच ठिकाणी मुंबईमध्ये एका संस्थेचे एक शिक्षण महर्षी म्हणून ज्या पदाला पोहोचले त्या ठिकाणी मुंबईमध्ये झुंझुनवाला कॉलेज आहे, त्या ठिकाणी साहेबांनी प्रथमतः शिपायाची नोकरी स्वीकारली. म्हणजे कोणतंही काम छोटं किंवा मोठं नाही याचा विचार न करता कामाला न्याय देणं, काम हीच आपली पूजा, काम हेच आपलं दैवत समजून त्या ठिकाणी पोस्टमनच्या नोकरीतून सुरुवात केली. 1965 साली काळबादेवी या ठिकाणी पुढे पोस्टमनची त्यांनी नोकरी स्वीकारली. 1966 साली बाळासाहेब ठाकरे यांच्या ते जवळ आले आणि मुंबईमध्ये शिवसेनेचे ते पदाधिकारी झाले. काळबादेवी या ठिकाणी ते मांडवी कोळीवाडा या ठिकाणी संस्थेचे प्रमुख म्हणूनही शाखेचे प्रमुख झाले. 1970 साली हे सर्व सोडून शेवटी शिक्षणाचा ध्यास मनामध्ये रुजलेला होता, ती त्यांची तळमळ त्यांना पुन्हा तिथलं शिक्षण सोडून, नोकरी सोडून गावाकडे घेऊन आली आणि गावाकडे आल्यानंतर गावी स्वतः त्या ठिकाणी शिक्षणाची नोकरी पत्करली. पुढे 1971 साली ओतूरमध्ये जुन्नरमध्ये युवक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपल्या याच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1972 साली त्यांनी रासायनिक कीटकनाशक, खते, औषधे, बी बियाणे आणि सिमेंटचं दुकानही त्या ठिकाणी म्हणजे उद्योग व्यवसायही सुरू केला. पुढे 1963 साली झांबरसेठ यांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. 16 मे 1976 साली त्यांचा नीलमताई यांच्याबरोबर पुढे विवाह झाला. 1973 साली केळीचा व्यापार त्यांनी पुन्हा सुरू केला. 1980 साली कृषी बाजार समिती जुन्नर याचे ते संचालक झाले. 1981 साली क्रशर नवीन व्यवसाय सुरू केला. 1983 साली नीलम टाईल्स फॅक्टरी डिंगोरे येथे सुरू केली. 1985 साली आमदार वल्लभशेठ बेनके यांच्याबरोबर तेव्हापासून ती जवळजवळ 25 वर्ष स्वखर्चाने साहेब म्हणजे वल्लभशेठ बेनके यांना निवडून आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. मला वाटतं 2 दिवसापूर्वी तेही आपल्यातून म्हणजे निघून गेलेले आहेत. पुढे 1988 साली भीषण अपघात झाला, त्यामध्ये 6 महिने जवळजवळ संचेतीला ते होते. त्याच्यानंतर तिथूनच त्यांनी एक वसा घेतला आणि विचाराचा वारसा घेतला आणि जीवनामध्ये परिवर्तनाला सुरुवात झाली आणि समाजसेवेचं बीजारोपण त्यांच्या अंतःकरणामध्ये झालं आणि समाजसेवा करायची असं त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं. पुढे 1989 साली महिलांसाठी शिक्षण सर्वांसाठी शिक्षण हे ब्रीदवाक्य उराशी घेऊन ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी 9 ऑगस्ट 1989 साली पहिली त्या ठिकाणी आपली ही संस्था सुरू केली आणि पहिली मुलींची शाळा 1990 साली सावित्रीबाई कन्या विद्यालय ओतूर या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. 11 ऑगस्ट 1991 साली 150 मुलींचं वसतिगृह आपल्या स्वतःच्या घरामध्ये नीलमताईच्या साह्याने कसलाही चार्ज न घेता मोफत मुलींसाठी शिक्षण देण्याचं त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. पुढे विविध संस्था सुरू केल्या. आपल्याला माहीत आहे, आर्ट्स कॉमर्स असतील, त्यानंतर D.Ed असेल, B.Ed असेल, इंजिनिअरिंग असेल, D.Pharm असेल, B.Pharm असेल, ITI असतील, वेगवेगळ्या प्रकाराच्या सर्व संस्था त्या ठिकाणी सुरू केल्या. आज जवळजवळ आपल्या माहितीप्रमाणे 28 जवळजवळ शैक्षणिक संस्था आपल्या या संस्थेच्या माध्यमातून चालत आहेत. पुढे विविध सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य केलं की त्या काळामध्ये वैदुवाडी असेल किंवा मागासलेल्या जाती जमातीतील जी लोक होते किंवा त्या ठिकाणी असणारे अतिशय गरीब असणारे मुसलमान यांच्याही मुलींना एकत्रित आणून त्या हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय करून त्यांना शिक्षणाची दारं सर्वांसाठी अतिशय दुर्गम भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी शिक्षणाची ही सुरुवात केली. पुढे त्यांना या कामाच्या निमित्ताने पुरस्कार jewel of India, doctor Manibhai Desai Vidyaratna अशाही प्रकारचे पुरस्कार मिळाले. त्यानंतर त्यांनी भूषविलेले पदलं गावात ओतूरमध्ये जे देवधर्म होते, जे काही संस्थानं होते त्याचे ते उपाध्यक्ष म्हणून कायमच राहिले. त्यानंतर अनेक ठिकाणी संचालकही झाले. पुढे प्रदेश प्रवास त्यांनी सुरू केला. ते आपल्यापुरतं थांबले नाहीत, तर त्यांनी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 14 ते 15 बाहेरच्या देशामध्ये प्रवास केलेला आहे. म्हणजे एकाच अंगी नसणारे, अष्टांगाने युक्त असणारे असे साहेब अनेक देशामध्ये प्रवेश केले. चीन असेल, जपान असेल किंवा रशिया असेल, असे जवळजवळ 14 देशामध्ये त्यांनी पुढे प्रवास केले त्या ठिकाणी आणि अनुभव घेतले. त्यानंतर सेवाभावी कार्य हिंदू मुस्लिम सर्व समाजाला एकत्र आणण्यासाठी ही शिक्षणाची दारं त्यांनी कायमची खुली केली. समाजगौरव, त्यांना सत्यशोधक समाजाचाही पुरस्कार मिळाला, त्याचंही कार्य त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं होतं. त्याचबरोबर संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिवनेर किंवा शिवनेरी जो पुरस्कार म्हणतो, संस्था गेली अनेक वर्ष तो पुरस्कार प्रत्येक वर्षी उत्तर भागामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये जे चांगले शिक्षक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असतील, विविध क्षेत्रातील गुणवंत असतील, ही पुरस्काराची परंपरा आमच्या संस्थेचे आत्ताचे विद्यमान अध्यक्ष माननीय विशालजी तांबे सर, वैभवजी तांबे सर सचिव, त्याचबरोबर आमचे आदरणीय या संकुलाचे मार्गदर्शक मयूर ढमाले सर यांच्या माध्यमातून ह्या पुरस्काराची परंपरा आज तगायत ती चालू आहे. आपणही बऱ्याच कार्यक्रमाला नेहमी तिकडे जात आलेलो आहोत. त्यानंतर वाचनाची आवड नेपोलियन बोनापार्ट असेल, राजा छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अनेक मोठमोठे जे लोक होऊन गेले, यांच्या पुस्तकांची, यांच्या विषयाची, त्यांच्या चारित्र्याची अशा गोष्टीची त्यांना अतिशय आवड होती. त्यानंतर एवढे मोठ्या पदावर गेल्यानंतर, एवढं संकुल उभं केल्यानंतर देखील कसल्याही प्रकारचं त्यांना व्यसन नव्हतं. व्यसनापासून ते नेहमी दूर राहिले, ही अतिशय एक महत्त्वाची बाब आहे. कोणतीही परिस्थिती अनुकूल नसताना, जवळ एक पैसा नसताना, कुणाचंही पाठबळ नसताना केवळ निलमताई आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या आदर्शाने, स्वतःच्या कर्मयोगाने रात्रंदिवस कष्ट करत राहणं, एकच श्वास आणि ध्यास होता की श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून हे इवलेसे रूप गगनाला भिडलं पाहिजे आणि त्याच्या कळ्या त्या फुलल्या पाहिजेत. आज ही संस्था, जसं मी म्हटले, इवलेसे रूप लाविले द्वारी, आज या संकुलाचा, आज या संस्थेचा हा विस्तार वेलू गगनावर गेलेला आहे. हजारो विद्यार्थी या ठिकाणून शिकून बाहेर पडलेले आहेत. तेव्हा आज साहेबाला स्वर्गातून नक्कीच या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून आनंद होत असेल. आणि म्हणून त्यांचा मृत्यू 13 फेब्रुवारी 2011 रोजी मला वाटतं मुंबईला दवाखान्यात असताना अल्पशा आजाराने झाला. आज आपल्यातून जाऊन आज 13 वर्ष झालेली आहेत. आज माझ्यासारखी सामान्य असणारी किंवा आपल्यासारखी सामान्य असणारी त्यांच्या पाठीवर शाबासकीची एखादा लेख छोटा लिहिला, काही माहिती लिहिली, मागितली, एखादी गॅदरिंग असेल, एखादा पुरस्कार समारंभ असेल तरी आले आले आवडीने पाठ थोपटायचे, काही अडचण आहे का विचारायचे आणि तोच विचाराचा वसा आणि वारसा आपल्याला सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे. आणि त्यांचं स्वप्न, त्यांच्या विचाराचा, त्यांच्या संस्कृतीचा, शिक्षणाचा वारसा आपणाला सर्वांना पुढं घेऊन जायचा आहे. घागर में सागर लेना, खरं तर त्यांचं चरित्र खूप मोठं आहे, तसं सांगायला दिवसही पुरणार नाही, पण सागर से घागर लेना या थोड्याशा वेळाच्या अल्पशा घागरीमध्ये मी थोडंसं पाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या चरित्राला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सांगण्याचं म्हणत नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना या 13व्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय मार्मिक असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे.